तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या भावाच्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो एपिसोड होणार आहे तो DP दादाचा जो जर्नी व्हिडिओचा एपिसोड होणार आहे तो DP दादाच्या नावाने ओळखला जाणार आहे. कारण ते जेव्हा एपिसोडसाठी आले होते तेव्हा जो त्यांचा फॅन्सचा सैलाब होता, जे ते जोराने ओरडत होते, ते पाहून सर्वजण हैराण झाले होते. शिव ठाकरे सुद्धा खूपच जास्त खुश झालेले होते. ते बिग बॉसने त्यांना असे इंट्रोड्यूस केले की आपल्या फॅमिलीच्या ध्यानाने हळवलेला आणि टास्कचा बादशाह आणि सर्वांना हसवणारा असा हा DP दादा आपल्या बिग बॉसचा जे सीझन आहे तो DP दादाचा सीझन असं म्हणून ओळखला जाते. असे जेव्हा बिग बॉसने म्हणले तेव्हा सर्वजण चकित झाले व त्याचनुसार सर्वांना देखील खूपच जास्त आनंद झालेला होता. हे पाहून फॅन्सला देखील खूप जास्त आनंद झाला. त्यामुळे ते तो इमोशनल झाले. जर्नी व्हिडिओ पाहून त्यांना थोडासा आपल्या फॅमिलीची ध्यान येत होती, ते त्यामुळे इमोशनल झाले होते. तर असाच हा व्हिडिओ होणार आहे. तर तुम्हाला काय वाटते, DP दादा टॉप 5मध्ये जाणार का नाही, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल आणि असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तोपर्यंतसाठी काळजी घ्या. भेटूया लवकरच.